आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्याचा 51व्या गळीत हंगामाचा नारळ फुटला. राज्यात सर्वात जास्त दर श्रीगोंदा कारखाना देणार, चेअरमन राजेंद्र नागवडे यांचं आश्वासन. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यासाठी वरदान ठरलेला सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा 51व्या गळीत हंगामाचा नारळ हरिभक्तपरायण भूषण महाराज महापुरुष व मारुतीराव जगताप यांच्या शुभ हस्ते, तर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे यांच्या अध्यक्षतेखाली आणि व्हाईस चेअरमन बाबासाहेब भोस तसेच कार्यकारी संचालक प्रवीण शिंदे व सर्व संचालक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात फोडण्यात आला. यावेळी गव्हाणीची विधिवत पूजा सतीश शिपलकर, ॲडव्होकेट अशोक वाळुंज, देवराम जगताप, सोपान कोकाटे, सुनील फराटे यांच्या हस्ते, तर काटा पूजन अशोक शेलार, भरत नागवडे, शिवाजी पिंपळे, किसन कोल्हटकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दक्ष टाइम्स 24 बोलताना सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे बोलताना म्हणाले, शेतकरी बांधवांनी धीर धरून आपला ऊस श्रीगोंदा कारखान्यास दिला तर महाराष्ट्रात सर्वात जास्त दर आपला कारखाना देईल, असा विश्वास चेअरमन राजेंद्र नागवडे यांनी बोलताना दिला.
सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचा 51वा गळीत हंगाम या ठिकाणी भूषण महाराज महापुरुष आणि भाऊसाहेबांना जगताप यांच्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होण्याचं काम पार पडत आहे. नागवडे सहकारी साखर कारखाना गेल्या 60 वर्षापासून सभासदांना, ऊस उत्पादकांना, शेतकऱ्यांना, कामगारांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम करत आलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या भागातील सभासदांना सातत्यानं त्यांच्या मुलांचे शिक्षण असतील, लग्न कार्य असतील, त्याचबरोबर त्यांच्या घरी असणारी चारचाकी गाडी असेल, मोटरसायकल असेल, घर असेल, हे खऱ्या अर्थानं ऊसाच्या दोन पैशामधून त्याला खऱ्या अर्थानं मदत होते आणि त्यामुळे हा सगळा भाग सदन झालेला आपण सगळेजण पाहतोय. परंतु खाजगीकरणाच्या स्पर्धेमध्ये उद्याच्या काळामध्ये आपल्या भागातील शेतकऱ्यांनी या ठिकाणी जास्तीत जास्त ऊस नागवडे सहकारी साखर कारखान्याला जर दिला, तालुक्यामध्ये जवळजवळ 25 लाख टन ऊसाचं उत्पादन दरवर्षी होत असतं. गेल्या 2 वर्षामध्ये थोडं ऊसाचं प्रमाण कमी आहे, परंतु जरी 16-17 लाखाचं जरी आज म्हटलं तरी सुद्धा हा ऊस जर आपल्या नागवडे सहकारी साखर कारखान्याला जर मिळाला तर आम्ही त्या ठिकाणी सातत्यानं आवाहन करत आलेलो आहोत की जर नागवडे सहकारी साखर कारखान्याला सोमेश्वर सारखं जर गावात 14-15 लाखाचं मिळालं तर नागवडे सहकारी साखर कारखाना सुद्धा त्यांच्यापेक्षा जास्त भाव देऊ शकतो, सगळ्या गोष्टीची मदत करू शकतो. आणि सभासदांनी या ठिकाणी कुठेतरी कांदा करायचा आहे, गहू करायचा आहे म्हणून ऊस बाहेर देणं हे अत्यंत चुकीचं आहे. जर त्याला त्यांना 500-600 रुपये जर जास्त मिळत असतील आणि त्यांनी जर 2 महिने थांबायचं काम केलं तर निश्चित कारखाना सुद्धा आणखी सुस्थितीत येईल, शेतकऱ्यांना 2 पैसे जास्त मिळतील, इतर गोष्टीचं बाय प्रॉडक्ट चांगलं होईल. हे तंत्र जर आपल्या शेतकऱ्यांनी अवलंबलं, माझा कारखाना, मी सभासद आणि माझ्याच नागवडे सहकारी साखर कारखाना ऊस देणार अशा प्रकारची भावना जर ठेवून काम केलं तर या ठिकाणी भविष्यामध्ये राज्यामध्ये सुद्धा आपला कारखाना जास्तीत जास्त भाव देऊ शकतो अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपल्या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त नाही, माझं म्हणणं सगळ्याच ऊस नागवडे सहकारी साखर कारखान्याला द्या. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने ऊस देण्याचं काम केलं तर जाहीरपणाने तुम्हाला सांगतो की नागवडे सहकारी साखर कारखाना राज्यामध्ये सुद्धा जास्तीत जास्त दर देण्याचं काम या ठिकाणी करेल. त्याच्यामुळे माझी राज्यातल्या आणि आपल्या जनतेची जी स्पर्धा तुम्ही आम्ही पाहतो त्याच्यामध्ये नागवडे कारखाना कुठे कमी पडणार नाही. आणि म्हणून 2.5 महिने कारखाना चालवायचा आणि त्यांच्याबरोबर चालणं हे काही बरोबर नाहीये. याच्यामधून सभासदांचं सुद्धा त्या ठिकाणी अहित होईल, कारखाना बंद पडण्याचं काम होईल आणि ह्या अडचणी वाढतील. त्याच्यामुळं या सर्वांचं हित लक्षात घेऊन आपल्या तालुक्यातील या शेतकऱ्यांनी दरवर्षी आणि याही वर्षी सगळा ऊस नागवडे सहकारी साखर कारखाना द्यावा असा आमचा सर्व संचालक मंडळाचा आग्रह आहे आणि तो देतील असाही आम्हाला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा या गळीत हंगामाच्या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना आता होऊन गेलेल्या दिवाळीच्या पाडव्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना आवाहन करतो जास्तीत जास्त सगळा ऊस नागवडे सहकारी साखर कारखाना देऊन सहकार्य करावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
कारखान्याच्या प्रांगणामध्ये संपन्न झालेल्या कार्यक्रमानंतर सर्व संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद, शेतकरी तसेच अनुराधा नागवडे यांच्या हस्ते गव्हाण पूजन करून ऊसाची पहिली मुळी टाकण्यात आली.
या गव्हाण पूजना कार्यक्रमासाठी संचालक सुभाष शिंदे, राकेश पाचपुते, दत्तात्रय काकडे, लक्ष्मणराव रायकर, प्राध्यापक सुरेश रसाळ, विश्वनाथ गिरमकर, सौ मेधाताई आवटी, सौ मंदाकिनी पाचपुते, योगेश भोईटे, प्रवीण लबडे, प्रशांत शिपलकर, सावता हिरवे, ज्ञानदेव खरात, श्रीनिवास घाटगे, शरदराव जगताप, प्रशांत दरेकर, भाऊसाहेब नेटके, विठ्ठल जंगले, बंडू जगताप, भाऊसाहेब बोरगडे, दत्तात्रय कातुरे आदी सर्व संचालक व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संचालक सुभाष शिंदे यांनी केले, तर आभार संचालक प्रशांत दरेकर यांनी मानले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.